नमस्कार सर्वांना. तर कशा आहात सर्वजण? मस्त आहात ना? तर मीही मस्त आहे बघा. तर तुम्हाला त्या दिवशी तुम्ही तो व्हिडिओ बघितलाच, एका तासात 200 भाकरी मी कशा बनवते. हो, मी बनवते आणि माझे एक म्हणजे मी तुमच्याशी शेअर करू शकतेच ती 200 भाकरी एका तासात बनवते. म्हणजे आता सध्या तरी पट्टा पडतो, आठवड्याभरात कामं तरी काहीच नसतात आणि माझं यूट्यूबचं चॅनल आहे, तर त्याच माध्यमातून मी एक व्यवसाय चालू करायचा म्हणते. पण तुम्ही सपोर्ट केला ना नक्कीच माझा ही होईल. पण ऑर्डर तुम्ही तशा दिल्या पाहिजेत. खरंच चुलीवरच्या अशा मस्त पातळ भाकरी मी नक्की तुम्हाला जर पाहिजे असतील तर करून देत जाईल. तर प्लीज मला कमेंटमध्ये सांगा आणि तो जर पाहिजे असतील तर नक्की मला सांगा. मी पुढच्या व्हिडिओमध्ये सविस्तर सगळी माहिती देईन, सगळं म्हणजे नंबर वगैरे सगळं देईन. आणि मी छोटासाच एक या यूट्यूबच्या माध्यमातून, यूट्यूबचं तर माध्यम चालू केलेलं आहे, पण त्याच्या माध्यमातून माझे कंटेंट्स पण होतील, कारण मला दररोज व्हिडिओ बनवायला आणि मी तुमच्या ऑर्डरही पूर्ण करेन. छान छान अशा मस्त तिळाची वगैरे तुम्हाला जशी पाहिजे तशी भाकर बनवून देत जाईल. तर नक्की जर कोणाला पाहिजे असतील तर आणि कोणत्याही कार्यक्रमाला म्हणा, कशाला बारशाला वगैरे आणि हिच्या लग्न समारंभासाठी अशा मोठ्या मोठ्या ऑर्डर जरी असतील तर नक्कीच मला सांगा कमेंटमध्ये. खरंच मी करून देत जाईल. मला करायचं आहे काम, पण हे कसं झालं माहिती आहे का, आता ऊसतोडीला आलो आहे. ऊसतोडी झाल्यानंतर आता उन्हाळा, कारण दुष्काळच पूर्ण पडला, आमच्या गावाकडं जाता येत नाही. तर म्हणून म्हटलं तुमच्याशी ही गोष्ट एकदा शेअर करून बघावी. तर खरंच मी मनापासून सांगते, मी हा व्यवसाय सुरू करायचं म्हणते भाकरीचा, परत चटण्या वगैरे. जर भाकरीचा बिझनेस सुरू चांगला झाला तर मी नक्कीच चटण्या वगैरे घरगुती सगळं साहित्य लहान मुलं घेऊन नक्की तुम्हाला मी पूर्ण करेन आणि त्यात घरचे पण साथ देतील. तर प्लीज मला कमेंट करून नक्की सांगा. मी एक छोटासाच काहीतरी करण्याचा प्रयत्न करणार आहे, तर तुम्ही सपोर्ट करा आणि तुम्ही ऑर्डर <laughs> सॉरी ऑर्डर द्या द्या जर पाहिजे असतील तर. आणि तुम्हाला कशा पाहिजे त्याही मला सांगा. जर पाहिजे असतील तर कमेंट करा प्लीज. आणि मी छोटासा एक बिझनेस करणार आहे, तर मला नक्की सपोर्ट करा आणि ऑर्डर करा. तर चला पटपट ऑर्डर करा. आणि जर काय जरी माहिती पाहिजे असेल, जर भाकरी कशा हव्यात कशा नाही, जर ते तुम्हाला माहिती पाहिजे असेल तर मला कमेंटमध्ये पण सांगू शकता तुम्ही आणि ते मी सांगेनच. तर चला मग ऑर्डरही करा आणि सांगा, म्हणजे जर पाहिजे असतील तर सांगा, मग नंतर मी नंबर देईन तुम्हाला माझा ऑर्डरसाठी. आणि मग मी खरंच एकाने जर सांगितलं, एकाच्या ह्यानं ते ओळख वाढत जाते आणि खरंच माझा बिझनेसही चांगला होईल. तर नक्की पाहिजे असेल तर मला सांगा. तर ह्या माध्यमातून मला घर बसल्या कामही भेटेल आणि तेवढंच माझ्या गरिबीला हातभार पण लागेल. तर चला, व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि प्लीज मी हात जोडून विनंती करते, खरंच माझ्या व्हिडिओना सपोर्ट भेटत नाही आहे, तर प्लीज व्हिडिओना सपोर्ट करा. आणि चॅनल एक वर्षापेक्षाही जास्त झालेला आहे, अजूनही वॉच टाईम कंप्लीट झालेला नाही आहे, तर गरिबाला असं करू नका प्लीज. तर प्लीज गरिबांना पुढं नेण्याचं बघा. म्हणून आता काय बोलायचे शब्द बोलता येत नाहीत मला, तर प्लीज मला सपोर्ट करा आणि असंच चॅनलशी कनेक्ट राहावा. असं खूप सारं प्रेम द्या, खूप सारे असेल द्या. बोलताना काय बोलावं तेही सुद्धा अडकळत बोलते, तर प्लीज समजून घ्या आणि प्लीज एक हात तुमचा मदतीचा, बाकी पैसा अडका काय नको, फक्त सपोर्ट करा मला. चला, बाय.